नमस्कार भक्तांनो, आज आपण आज आपण बोलणार आहोत एका अशा पवित्र उत्सवाबद्दल जो फक्त एक सण नाही, तर तो आहे श्रद्धा, संस्कार आणि शुभत्वाचं प्रतीक. तुळशीचे लग्न. आपल्या हिंदू संस्कृतीत तुळशीच्या लग्नाला अत्यंत पवित्र मानलं जातं. कारण तुळशी ही केवळ एक वनस्पती नाही, ती आहे देवी लक्ष्मीचं रूप. आणि जेव्हा तिथं लग्न तिचं लग्न भगवान विष्णूसोबत होतं, तेव्हा ती संपूर्ण विश्वाला मंगलतेचा आशीर्वाद देते. तुळशी विवाहाचं धार्मिक महत्त्व काय आहे? तुळशीचं लग्न ही परंपरा केवळ एक विधी नाही, तर त्यामागे आहे एक महान पुराण कथा. पौराणिक ग्रंथांनुसार तुळशी ही पूर्वजन्मी वृंदा नावाची पतिव्रता स्त्री होती. तिचा पती होता जालंधर. जालंधर राक्षस असूनही त्याच्या पत्नीच्या पतिव्रत्यामुळे देवांनाही त्याचा पराभव करता येत नव्हता. भगवान विष्णूंनी एकदा जालंधरचा नाश करण्यासाठी भगवान विष्णूंनी एकदा जालंधराचा नाश करण्यासाठी वृंदेचा पतिव्रत्यभंग केला आणि नंतर वृंदेने शाप दिला, तू माझ्यासारख्या पाषाणात रूपांतर होशील आणि मी तुझ्याशीच विवाह करीन. तेव्हापासून विष्णूंनी शाळीग्राम स्वरूप धारण केलं आणि वृंदा झाली तुळशी देवी आणि त्यांचा विवाह म्हणजे तुळशी विष्णू विवाह. तुळशी विवाहाची तारीख आणि शुभ वेळ. तुळशी विवाह हा प्रत्येक वर्षी कार्तिक शुद्ध एकादशी ते पौर्णिमा दरम्यान केला जातो. एकादशीच्या दिवशी म्हणजेच भगवान विष्णू चार महिन्यांच्या योग निद्रेतून जागे होतात आणि पुन्हा शुभ कार्य सुरू होते. त्या दिवशी तुळशी विष्णू विवाह करणं म्हणजे घरात लक्ष्मी प्रवेश, सुख समृद्धी आणि वैवाहिक आनंदाचं प्रतीक असतं. तुळशी विवाहासाठी लागणारी साहित्य. चला चला आता पाहूया तुळशी विवाहासाठी चला पाहूया तुळशी विवाहासाठी लागणारी आवश्यक सामग्री. तुळशीचं रोप तुळशी वृंदावनामध्ये, शाळीग्राम भगवान विष्णूंचं प्रतीक, पिवळा व लाल वस्त्र, मातीचा किंवा तांब्याचा कलश, नारळ, फुलं, अक्षदा, हळदी, कुंकू, अबीर आणि गुलाल, माळ, दिवा, तूप, अगरबत्ती. तुळशी व विष्णू यांचे लग्नाचे अलंकार म्हणजेच मुकुट आणि हार असेल तर चालेल. लग्नाचा मंडप लहानसा सजवलेला चौकोन.
धूप, दीप, नैवेद्य, पंचामृत आणि सगळ्यात महत्त्वाचं श्रद्धा आणि भक्तिभाव. विवाहाची सजावट. तुळशीच्या कुंडीभोवती स्वच्छता करून सुंदर रांगोळी काढा. तुळशीच्या समोर छोटासा मंडप उभारा. तुळशीला लाल साडी, बांगड्या आणि कुंकू, हार घालून सजवा. शाळीग्रामाला पिवळं वस्त्र वस्त्र, मुकुट आणि माळ घाला. असा सुंदर दैवी विवाह मंडप तयार करा, जिथे तुमचं मन भक्तीने न्हाऊन निघेल. विधीची सुरुवात बघा. सर्वप्रथम गणपती पूजन करा. ओम गण गणपतये नमः असा जप करून सर्व कार्याची सुरुवात करा. नंतर कलश स्थापन करा. कलशामध्ये पाणी, सुपारी, नाणी, हळदी, कुंकू, फुलं ठेवून त्यावरती नारळ ठेवा. आता तुळशी पूजन करा. ओम तुलसय नमः असा मंत्र जपा. तुळशीला पाणी अर्पण करा. तिला ओवाळा आणि नैवेद्य द्या. तुळशी विष्णू विवाहाची विधी बघा. आतापर्यंत पवित्र क्षण, आतापर्यंतचा सर्वात मोठा पवित्र क्षण म्हणजे तुळशी विष्णूची विवाह विधी <clears throat> सुरू करायची आहे. तुळशीच्या उग उजवीकडे शाळीग्राम ठेवा. मध्यभागी मंडपात अखंड दीप लावा. पंडित किंवा घरातील वडील सदस्य वडील सदस्य मंगलाष्टक म्हणायला सुरू करतात. शुभमंगल सावधान म्हणताच तुळशी व शाळीग्राम यांचा हारामाळेचा समारंभ करा. त्यानंतर अक्षदा टाका आणि सर्वांनी मंगलम भगवान विष्णू असे उच्चार करावेत. नंतर आरती करा. जय जय तुलसी माता, जय जय शाळीग्राम देवा असा भक्तिभावाचा गजर करत विधी पूर्ण करा. नैवेद्य आणि प्रसाद. विवाहानंतर तुळशीला आणि विष्णूंना पंचामृत स्नान घाला. त्यानंतर नैवेद्य म्हणून शिरा, खीर, लाडू, फळं अर्पण करा. आरती करून सर्वांनी प्रसाद ग्रहण करावा. त्यानंतर लग्नानंतरचं भोजन म्हणजे तुळशी विवाहाचं महत्त्वाचं अंग आहे. घरात सर्वांसोबत आनंदाने भोजन करा. तुळशी विवाहाचे फायदे आणि श्रद्धा. तुळशी विवाह करणाऱ्याला सर्व प्रकारचं मंगल लाभतं. घरातील अडथळे, ग्रहदोष, वैवाहिक अडचणी दूर होतात. स्त्रियांना सौभाग्य लाभतं आणि घरामध्ये सदैव सुखशांती नांदते.
असं म्हटलं जातं की ज्यांच्या घरी तुळशी विवाह होतो तिथे स्वतः देवी लक्ष्मीचा वास होतो. त्यामुळे नक्कीच तुळशी विवाह करा. तुळशी विवाहामागची आध्यात्मिक शिकवण बघा तर ती काय आहे. तुळशी विवाह हा फक्त धार्मिक विधी नाही, तर तो सांगतो की प्रेम, श्रद्धा आणि निष्ठा यांमध्येच खरी भक्ती आहे. वृंदेच्या पतिव्रत्यामुळे आजही तिचं नाव अमर आहे. जालंधर एक खूपच राक्षसी गुण व्यक्ती होता. म्हणूनच तुळशी विवाह हा आपल्या घरातील श्रद्धेचा उत्सव आहे. कारण तिने पतिव्रताच केली तशी होती. प्रिय मैत्रिणींनो आणि भक्तांनो, आज आपण बघितलं तुळशीचं लग्न कसं करायचं, त्यामागचं महत्त्व आणि विधी. तुळशी विवाह म्हणजे फक्त एक परंपरा नाही, तर ती आहे आपल्या घरातील आनंदाची सुरुवात. तुमच्या घरात जर श्रद्धेने हा विवाह झाला तर नक्कीच समृद्धी आणि सुखाचा वर्षाव होईल. तुळशी विवाह करा, शुभत्वाला आमंत्रण द्या. जय श्री विष्णू, जय तुलसी माता. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय तुलसी माता लिहा आणि भक्तिमय माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा सुंदर विषयासह. व्हिडिओला हाईप करा. धन्यवाद. जय तुलसी माता.